फोडाफोडी करणारे देवेंद्र पंत.
या ठिकाणी तुमच्या घोटाळ्याची मालिका तर मी काढणारच आहे. अभी तो शुरुआत हुई है, आगे आगे देखिए होता है क्या.
प्रिय देवेंद्र पंत, भ्रष्टाचाराविरुद्धची तुमची ही कळकळ बघून अजूनही आमचा ऊर भरून येतो. असं जर तुम्हाला प्रामाणिकपणे वाटत असेल तर आम्हाला तुमची काळजी वाटते. नका हो एवढ्या शिरात आणू. एखाद्या लहान पोरानं दारामागं लपून भॉ करावं एवढं सुद्धा घाबरत नाही कोणी हल्ली. ज्यांनी घाबरून तुम्हाला मिठ्या मारल्या त्यांना तुम्ही क्लीन चिट दिली, पदं दिली, मंत्रीही केलं, राज्यसभा दिली, उमेदवाऱ्या दिल्या, हे आम्ही बघितलंय. आता पुन्हा तोच सीन दाखवताय. बरं, इकडं तुम्ही ज्यांना धमक्या देत सुटलाय ते काही आमचे शत्रू नाहीत असं सांगून तुमचे बॉस आमच्या पुढं नवा खुळखुळा वाजवायला लागलेत.
तो बाला साहब के बेटे के नाते तो मैं वो उनका मान सम्मान करूंगा ही करूंगा भाई, वो मेरे दुश्मन नहीं है। और कल मुसीबत होगी तो मैं पहला व्यक्ति हूं जो उनकी मदद करूंगा।
खरं सांगू का देवेंद्र पंत, विरोधकांबद्दल बोलावं तरी पंचायत, न बोलावं तरी पंचायत, अशी अवस्था तुमची तुम्हीच करून घेतली. ते आमचे शत्रू नाहीत असं म्हणून तुमच्या बॉसनी एकाच वेळी किती जणांना भॉ केलंय हे लक्षात येतंय का तुमच्या? अहो, घाबरून तुम्हाला मिठ्या मारणारे सगळे घाबरलेत. आम्ही भोळे असू हो देवेंद्र पंत, बावळट नाही आहो. तुमच्या मी पुन्हा येईनची लोकांनी खिल्ली उडवली म्हणून इरेला पेटून तुम्ही जे काही केलं त्यामुळं तुमचा जीव थंड झाला असेल हो, पण महाराष्ट्रात वातावरण तुमच्या विरोधात आहे हे लक्षात आलंच असेल. कारण आता तुमच्या चक्की पिसिंगची टिंगल सुरू झाली ना राव. त्यात तुम्ही आता पुन्हा कोविडचा विषय काढला. उत्तर प्रदेशात गंगेत प्रेतं वाहत असताना महाराष्ट्रातल्या कामाचं जागतिक आरोग्य संघटनेनं कौतुक केलं. तो मोठेपणा तुमच्याकडून अपेक्षितच नाही. उलट आपल्याच महाराष्ट्राची नाचक्की करायची आणि नंतर कॉम्प्रोमाइज करायचं हाच पॅटर्न कायम ठेवायचं तुम्ही ठरवलेलं दिसतंय. कॉम्प्रोमाइज हा शब्द आमचा नाहीये बरं का, तुम्ही ज्यांना टास्क देता ना त्यांचाच आहे.
It was political compulsion. यात यापुढे भ्रष्टाचार नाही असं भाजपचा नेत्यांनी निर्णय घेतला.
ज्यांनी ॲक्च्युअली जेलमध्ये जायला पाहिजे होतं त्यांना तुम्ही संविधानिक पदावर बसवलं आणि ते तुम्हाला मॉरली, एथिकली बरोबर वाटतं?
हो. नो, कॉम्प्रोमाइज आहे.
वा, म्हणजे माशाला पाण्यात सोडायचं आणि म्हणायचं पाणी पिऊ नको बरं का. तुमचं लॉजिकच आमच्या डोक्याबाहेरचं आहे राव. म्हणजे जो गपगुमान विरोधात बसलाय त्याला सत्तेत आणून बसवायचं आणि लहान पोरं असल्यासारखं म्हणायचं शाण्यासारखं वागायचं, भ्रष्टाचार करायचा नाही. हं. <laughs> तुमच्या जुन्या टास्क फोर्समधले दुसरे नेते काय म्हणतायत जरा ऐका.
Devendra Fadanvis या माणसाला मी का म्हणतो, कुणी काय म्हणून त्या माणसानं आता लोक म्हणतात काय झालं की ईडी मागं लावती. मी म्हणतो गती वाढवा, ईडीची गती वाढवा. गडी एकतर आपल्यात आला पाहिजे, नाही घाबरून नेला पाहिजे, काहीतरी करा.
इतकं सरळ सरळ Marathi माणसानं पोरखेळ म्हणून चिडावं की फोडाफोडीचे डेली सोप सिरियल सारखी करमणूक म्हणून पाहावी. देवेंद्र पंत, आपण चाणक्य आहोत हे स्वप्न तुम्हाला पहिल्यांदा कधी पडलो? अहंकाराच्या जोरावर मीपणा मिरवताना अशी दिवा स्वप्न पडतात वाटतं. सांभाळा स्वतःला. तुम्ही जेव्हा तीन तीन बैलगाड्या भरून पुरावे आणले होते ना, तेव्हा तुम्ही आम्हाला मस्त आक्रमक वगैरे वाटला होतात. आता आक्रस्ताळे वाटता. महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सलग 5 वर्ष मिळणं ही खरं तर दुर्मिळ संधी, ती तुम्हाला मिळाली. सोबत सध्या गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्रीही आहात आपण. पण आज आम्ही किती सुरक्षित आहोत याचा अहवाल तुमच्यापर्यंत आला असेलच. कोयता गँग, ड्रग रॅकेट, असुरक्षित महिला, पेपर फुटी, शेतकरी हैराण, युवा बेरोजगार अशा प्रश्नांनी आम्ही Marathi माणसं हतबल आणि निराश झालोय. करण्यासारखं बरंच काही होतं, पण तुम्ही आमच्याकडं कानाडोळा करून विरोधकांचे गोपनीय अहवाल गोळा करत बसलात. आता पुन्हा आमच्यासमोर येताना तुमची त्रेधा तिरपीट उडालीये आणि तुम्ही पुन्हा तेच गंजलेलं शस्त्र घेऊन आमच्यासमोर येताय. अहो, किमान आता तरी स्वतःबद्दल आणि Marathi माणसाबद्दल गैरसमज करून घेणं थांबवा. एकसुरी भाषण आणि फोडाफोडीचे किंबहुना कूटनीतीचे राजकारण थांबवा, एवढीच कळकळीची विनंती. तुमचाच दुर्लक्षित Marathi Manoos.